आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Sangamner तालुक्यातील कवठे कमळेश्वर परिसरात निळवंडे गावच्या रामवाडी लगतच्या जंगलामध्ये वन विभागामार्फत चर खोदण्याचं काम सुरू आहे. तर या कामासाठी जेसीबीचा वापर केला जात असून मोठ्या यंत्रणेमुळे अनेक झाडांच्या फांद्या तुटतायत. काही ठिकाणी झाडांची थेट कत्तल होतीये असं चित्र समोर आलंय. पर्यावरण संवर्धनाबाबत सातत्यानं जनजागृती केली जाते, झाडं जगवण्याचं आवाहन केलं जातं. मात्र प्रत्यक्षात सरकारी कामांच्या नावाखाली झाडांचं नुकसान होत असल्यामुळं ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. या संदर्भात तक्रार करण्यात आली असता काम पाहणाऱ्या मालकाकडून ग्रामस्थांना दमदाटी करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप स्थानिक नागरिक प्रशांत जोंधळे यांनी केलाय.
वनमंत्री साहेब, आज दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मी निळवंडे मार्गे कवठे गावाकडे जात असताना रामवाडी या शिवारामध्ये डोंगरावरती एक JCB उत्खनन करताना दिसला. त्या ठिकाणी मी आल्यावरती पाहिलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने पाणी अडवण्यासाठी चर खोदले जातात आणि सदर काम करताना बेमापपणे बेलगामपणे वृक्षांची तोड केली जात आहे. जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या ठिकाणी वृक्षाची फांदी मोडलेली, मागच्या पण झाडांच्या फांद्या मोडलेल्या आहेत. पुढे या ठिकाणी जे झाडं आहेत, जुनी झाडं आहेत, त्यांच्या मुळ्या पण उघड्या पडलेल्या आहेत. तुम्ही बाजूलाच बघू शकता, भरपूर झाडं JCBच्या सहाय्याने तोडण्यात आलेले आहेत. संबंधित JCB चालक यांना कामाची वर्क ऑर्डर विचारल्यावरती त्यांनी कोणतीही वर्क ऑर्डर नाही, तुला काय करायचं काय कर, अशा पद्धतीची भाषा करतात आणि दमदाटीची भाषा करतात. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती मोठी वृक्षाची फांदी पडलेली आहे. तर हा सर्व प्रकार पाहिल्यावरती मी फॉरेस्ट ऑफिसर पवार साहेब आहेत, नंतर या ठिकाणी कार्यरत असलेले विठ्ठल सिंग जारवाल साहेब यांना फोनवरतून संपर्क साधला. नंतर लहान वायर आहेत करुल्याचे, त्यांनाही संपर्क साधल्यावरती सर्वजणांनी उडाउडीची उत्तरं दिले व त्या ठिकाणी उपस्थित नाही. बिबट्यासाठी पिंजरा लावण्यासाठी आलोय. नंतर RFO Kedar साहेब यांनाही संपर्क केला, तरी त्यांनी पण माझ्याकडे वर्क ऑर्डर नाही, काही नाही, ऑफिसला मी सध्या उपलब्ध नाही आहे, त्याच्या वर्क ऑर्डर बऱ्याचदा नसतात, पण जुनी कामं असतात, अशी उडवडीची उत्तरे देऊन कोणतीही कार्यवाही केलेली नाही. आता मी या ठिकाणी येऊन जवळपास 2 तास झाले. 2 तासापासून पण संबंधित JCB इथं उत्खनन करतोच आहे आणि सदर उत्खनन करते ठिकाणी किंवा सर खोदते ठिकाणी कोणताही वन अधिकारी इथे उपस्थित नाही, तरी पण ह्या सर्व गैरप्रकारावरती योग्य ती कायदेशीर कार्यवाही केली जावी अशी मी तुमच्याकडे मागणी करत आहे.
अशी या कामाची पद्धत असून पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं ती गंभीर आहे. वन विभागानं याची त्वरित दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चर खोदताना झाडांच्या फांद्या तुटणार नाहीत, झाडं तुटणार नाहीत अशी तंत्रशुद्ध पद्धत वापरूनच काम करावं अशी या ग्रामस्थांची भूमिका आहे. तर या प्रकरणात जे नुकसान झाले त्या संदर्भात संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशीही अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.